नमस्कार मित्रांनो मित्रांनो लाडकी बहीण योजनाचे हप्ते जे काय आहेत ते जमा चालू झालेले आहेत जमा होणे. काही महिलांना आले नाहीत, चाळीस टक्के महिलांना हप्ते आले नाहीत, तर बहात्तर तासामध्ये त्यांचे पंधराशे रुपये जमा होणार आहेत मित्रांनो. आणि आपण व्हिडिओ आपले रिअल बनवतो मित्रांनो. मी तुम्हाला जी आर सहित टाकलं होतं की दोन दिवसामध्ये, मागच्या व्हिडिओमध्ये टाकलं होतं दोन दिवसामध्ये पैसे जमा होणार, आणि आज मित्रांनो ते पैसे जमा झालेले आहेत पंधराशे रुपये. त्याच्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण की आपण जी माहिती आहे ते ॲक्युरेट माहिती देतो, प्रूफसहित माहिती देतो. आणि मी जी आर पण टाकला होता, त्या जी आरमध्ये नमूद केले होते की बहात्तर तासामध्ये पैसे जमा होणार आहेत. तर काल मी आपला एक व्हिडिओ टाकला होता, त्या व्हिडिओमध्ये प्रॉपर पूर्ण डिटेल्स पण सांगितलेले होते मित्रांनो. आणि पुढे भरपूर काही योजना आहेत, लाडकी बहीण योजना व्यतिरिक्त दुसऱ्या पण योजना आहेत, त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि बांधकाम कामगाराची पण आता काही पुढच्या योजना चालू झालेल्या आहेत. लाडकी बहीण योजनाचं पण आपण एक व्हिडिओ टाकलेला आहे, त्याच्यामध्ये लाडकी बहिणीसाठी बिनव्याजी कर्ज तेही भेटणार आहे एक लाख रुपयापर्यंत. पण ते कोणाला भेटणार आहे ते आपण प्रॉपर त्याची माहिती एक टाकलेली आहे बघ, तर आपण तुम्ही त्या व्हिडिओत जाऊन बघू शकता, त्याची आपण एक प्रॉपर माहिती टाकलेली आहे. तर आपल्या काही जिल्ह्यांमध्ये, फक्त एक जिल्ह्यामध्ये सध्या लाडकी ब बहीण योजनाचे कर्ज वाटप सुरू झालेले आहे, ते फक्त मुंबईमध्ये सुरू झाले. तर मुंबईमध्ये पन्नास हजार महिला त्यासाठी पात्र आहेत, मुंबईमध्ये पन्नास हजार महिला त्यासाठी पात्र आहे. आता राहिलेले जे जिल्हे आहे त्या जिल्ह्यामध्ये पण सुरू होणार आहे. तर आपले व्हिडिओ कंटिन्यू येत राहणार आहेत, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. आणि ज्या महिलांना पैसे नाही आले तर ते मला comment करू शकतात, तर मी सांगेल त्यांचे त्यांच्याविषयी सांगेल, ते मला comment करू शकतात की पैसे का नाही आले, काही प्रॉब्लेम असेल. आणि ज्या महिलांचं काही महिलांचे आता अकाउंट जे आहेत ते ब्लॉक झालेले आहेत, पोस्टामधले काही अकाउंट आहेत ते ब्लॉक दाखवत आहेत, के वाय सीच्या कारण सांगतायत ते, मला काही comment आलं होतं ते सांगताय के वाय सी अपडेट नाही, त्यामुळे काही महिलांचा हप्ता आलेला नाही. तर पोस्टावाल्या ज्या महिला आहेत त्यांनी पोस्टामध्ये जाऊन पूर्ण इन्क्वायरी करायची आहे. धन्यवाद.